पंडित डोंगरे यांच्या घरासमोर साप निघाला व गोकुळ भाऊ यांना कॉल करून कळविण्यात आले आणि ते न्याय येऊन त्यांनी साप पकडला. सावरगाव येथे, सावरगाव हडप, जिल्हा जालना.
तर बघत राहा मित्रांनो, आता मी आलेलो आहे सावरगाव या ठिकाणी. बघा मित्रांनो, या खडीच्या या दगडाखाली एक नाग बसलेला पहा मित्रांनो, आपल्यासमोर दिसतोय हा नाग. तर बघा मित्रांनो, हे खडी पांगू नये म्हणून त्यांनी दगड लावले होते मित्रांनो आणि या दगडामध्ये हा नाग येऊन बसलात.
प्युअर नाग आहे नाग नाग.
तर बघा मित्रांनो, आपण आता या नागाला कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही याची आपण काळजी घेत आहे मित्रांनो. आणि आता एक खडी बाजूला करून आपण व्यवस्थित त्याला आता बाहेर काढायचा प्रयत्न करू मित्रांनो. आपण आता बघत राहा आपण हा नाग आता कशा प्रकारे बाहेर काढताय. तर बघा मित्रांनो, हा जो नाग आहे मित्रांनो, हा फार विषारी असतो मित्रांनो हा. तर बघा आता आपण हा नाग कसा काढताय बाहेर. आणि मित्रांनो, हा नाग फार तेज आहे मित्रांनो. तर बघा, आपल्यासमोर दिसत आहे हा. आता कशा प्रकारे मित्रांनो, आता आपण बघत बघत राहा की या नागाला किती स्पीड असते मित्रांनो आणि किती किती स्पीडनं हा बाहेर येतो. तर बघा मित्रांनो, किती स्पीडनं हा नाग बाहेर येतो. बघितलं का मित्रांनो, किती स्पीडनं हा नाग हा बाहेर येत असतो नेहमी. जर त्याला जागा नाही भेटली मित्रांनो पुढं पळायला, तर हा डायरेक्ट माणसावरती देखील अटॅक करत असतो मित्रांनो. आणि किती स्पीडनं करतो ते पण आपण बघा मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बघितलं आपण. तर अशा प्रकारचे बरेचसे व्हिडिओ मी मित्रांनो टाकलेले आहेत की नाग जे आहेत, जर त्यांना पळायला जागा नाही भेटली तर ते माणसावर चाल करतात मित्रांनो डायरेक्ट. कारण ते डसण्याकरता नाही तर त्यांना बी तिथून त्यांना त्यांच्या जीवाची भीती असती व त्यांचा जीव वाचवण्याकरता ते डायरेक्ट माणसावर अटॅक करतात मित्रांनो. तर बघा मित्रांनो हा नाग. तर मित्रांनो, आपण हा नाग आता व्यवस्थित पकडलेला आहे आणि या नागाला आपण आता बरणीमध्ये किंवा पिशवीमध्ये ठेवून देऊ मित्रांनो. तर बघा, बरणीमध्ये आपण या नागाला आता व्यवस्थित ठेवत आहे मित्रांनो, जेणेकरून याला कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही याची आपण काळजी घेत असो मित्रांनो आम्ही नेहमी. तर बघा, आता हा नाग पकडून आता आपण जंगली आदिवासात सोडत असतो मित्रांनो हा नेहमी आम्ही. तर बघा, आपल्यासमोर दिसत आहे, फार तेज नाग आहे मित्रांनो, लवकर आतमध्ये जात नाही तो बरणीमध्ये. तर बघा, आता व्यवस्थित याला कोणत्याही प्रकारची इजा नाही होणार याची काळजी घेतली आहे मित्रांनो आपण.
त्याचा फोटो तसा आहे ते.
आणि आपण आता हा नाग व्यवस्थित बरणीमध्ये पॅक करत आहे मित्रांनो, पण ते शेपूट लवकर आतमध्ये जात नाही आहे. आता आपण त्याची शेपूट आतमध्ये घालण्याचा प्रयत्न करू मित्रांनो. आधी व्यवस्थित शेपूट त्याने आतमध्ये घेतली तर आपल्याला या बरणी झाकण लावता येईल.
तर बघा मित्रांनो, त्यांची शेपूट आपली पूर्ण आतमध्ये घेतली. आता आपण या बरणी झाकण व्यवस्थित लावले मित्रांनो. तर बघा मित्रांनो, किती तेज नाग आहे आणि किती मोठा फणा आहे या नागाचा. मित्रांनो, आवडलं लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.